फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली.
नमस्कार, विटा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. विट्यात ओबीसी समाजाचा एल्गार, आंदोलनाचा इशारा. शासनाने सगळे सोयरेचा निर्णय थांबवावा यासाठी तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्र शासन सगळे सोयरेचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. हा निर्णय न घेता त्वरित थांबवण्यात यावा या आशयाचे निवेदन विटे शहर व खानापूर तालुक्यातील ओबीसी समाजातर्फे तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांच्याकडे देण्यात आले. सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाजात प्रचंड नाराजी पसरली आहे. ओबीसी समाजाला मिळालेले हे आरक्षण कमी होण्याच्या किंवा जाण्याच्या मार्गावर असून शासन सध्या सगळे सोयरे या संदर्भात निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या बाबतीत प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सगळे सोयरे कायदा अंमलात आणू नये, शासनाने हा कायदा आणणार नाही असे लेखी आश्वासन द्यावे अशी मागणी केली आहे. या मागणीस ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे. शासनाने हा निर्णय त्वरित थांबवावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. तसेच ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी अशीही मागणी केली जात आहे.
शासनाने याबाबत दखल घेऊन ओबीसी समाजाला न्याय द्यावा, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, ओबीसी व्हीजेएनटी राज्य प्रवक्ते संग्राम माने, उत्तमराव चोथे, शिवाजीराव हरुगडे, वैभव म्हेत्रे, भीमराव काशीद, विपुल तारळेकर, प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड, किशोर डोंबे, अस्लम मुल्ला, ॲडव्होकेट विशाल कुंभार, श्रीकांत भैया रिसवडे, बाळासाहेब मेटकरी, अनिल साळुंखे, सुभाष मेटकरी, संजय लकडे आदी मान्यवर व ओबीसी समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.